नागपूरमधील नंदनवन पोलीस ठाण्याच्या हद्दीत माणुसकीला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना उघडकीस आली. एका 15 वर्षीय अल्पवयीन मुलीवर तिच्याच ओळखीच्या मुलानं आणि त्याच्या दोन मित्रांनी सामूहिक अत्याचार केल्याची घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी तत्परतेनं कारवाई करत 3 मुलांना ताब्यात घेतलंय. यापैकी एका तरुणाला अटक केली तर 2 मुलं ही अल्पवयीन असल्याची माहिती समोर आली. पोलीस या प्रकरणी योग्य ती कारवाई करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणातील मुख्य आरोपी हा स्वतः अल्पवयीन असून तो 12वीचा विद्यार्थी आहे. पीडित मुलगी ही मुख्य आरोपीच्या बहिणीची मैत्रीण होती आणि याच ओळखीचा फायदा घेत आरोपीनं तिला अनेकदा भेटण्यासाठी बोलवलं होतं. मात्र पीडितेनं त्याला वारंवार नकार दिला. असं असतानाही आरोपीनं तिला मेसेज करणं सुरूच ठेवलं. अखेर 4 फेब्रुवारी रोजी आरोपीनं पीडितेशी संवाद साधून तिला आपल्या घरी बोलवलं. पीडित मुलगी जेव्हा आरोपीच्या घरी पोहोचली तेव्हा तिथं आरोपी आणि त्याचे 2 मित्र आधीच उपस्थित होते. मुख्य आरोपीनं मुलीला एका खोलीत नेलं आणि तिच्यावर अत्याचार केला. धक्कादायक बाब म्हणजे हे कृत्य घडत असताना बाहेर असलेल्या त्याच्या 2 मित्रांनी या संपूर्ण प्रकरणाचा व्हिडिओ मोबाईलमध्ये कैद केला. यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत इतर 2 आरोपींनीही पीडितेवर आळीपाळीनं अत्याचार केला. या घटनेनंतर आरोपींनी पुन्हा एकदा पीडितेला तो व्हिडिओ दाखवून ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला आणि तिला पुन्हा भेटायला बोलवलं. मात्र या जाचाला कंटाळून आणि प्रचंड घाबरलेल्या अवस्थेत असलेल्या पीडितेनं अखेर धाडस दाखवून आपल्या कुटुंबाला सगळी आपबीती सांगितली. त्यानंतर नंदनवन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून तातडीनं तीनही आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्यावर पॉक्सो कायद्याअंतर्गत आणि बलात्काराचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गुन्ह्याचा कुटुंबावरही मोठा परिणाम झालाय. या घटनेचे पडसाद आरोपीच्या कुटुंबावरही उमटलेत. मुख्य आरोपी हा 12वीचा विद्यार्थी असून मंगळवारी त्याचा पहिला पेपर होता. मात्र पोलीस कोठडीत असल्यानं त्याला परीक्षा देता आली नाही. आपल्या मुलानं अशा प्रकारचे घृणास्पद कृत्य केल्याचं समजताच आरोपीच्या वडिलांना धक्का बसला आणि त्यांना हृदयविकाराचा झटका आला. पोलिसांनी आरोपींचे मोबाईल जप्त केले असून अत्याचार करतानाचा व्हिडिओ खरोखर काढला होता का आणि तो कुठे शेअर केलाय का याचा तांत्रिक तपास सध्या सुरू आहे.